जालन्यात विविध मागण्यांसाठी कलावंतांचा रास्ता रोको. जालना जिल्हा परिषदेसमोर वृद्ध कलावंतांचा रास्ता रोको. वृद्ध कलावंतांना 11,000 रुपये द्यावे या मागणीसाठी आंदोलन. जालना जिल्ह्यातल्या 300 कलावंतांचा मानधनाचा प्रस्ताव मंजूर करण्यात यावा, वृद्ध कलावंतांची मागणी. जालना जिल्ह्यातल्या 300 वृद्ध कलावंतांच्या मानधनाचा रस्ता 2021 पासून प्रलंबित आहे. त्या प्रस्तावाला मंजुरी देऊन अंमलबजावणी करावी. या वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करून प्रत्येकी 11,000 रुपये मासिक वेतन द्यावं या मागणीसाठी जालना जिल्ह्यातल्या कलावंतांनी जालना जिल्हा परिषदेसमोर अर्धा तास रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी जिल्हा परिषद परिसरामध्ये वाहनाची मोठी ट्रॅफिक झाली होती.
काय सांगाल दादा, तुम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय नेमकं तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या वृद्ध कलावंताच्या मानधन प्रस्तावाच्या मंजुरीच्या मागण्या आहेत. जवळपास 2021 पासून अद्याप आतापर्यंत 4 वर्षापर्यंत यांनी कुठल्या मानधन प्रस्तावाच्या मंजुरी दिलेल्या नाही. कमिटीच्या नावाखाली प्रशासन सुद्धा ढिलाई गाढ झोपेत आहे. प्रशासनाने सुद्धा चाचणी परीक्षा घेऊन सुद्धा त्याचा निकाल लागायला 3 महिने बाकी राहिले. 3 महिन्यापासून आम्ही ताटकळत बसलो होतो. दोन वेळेस तीन वेळेस उपोषण केलं आम्ही, चौथ्यांदा उपोषण आहे. शेवटी आम्हाला नाही जाणे, शेवटी रस्त्यावर यावं लागले. साधे अधिकारी आमची दखल सुद्धा घेतलं. जवळपास 19 लोक आमच्यातले मृत झालेले आहेत, कलावंत.
शासनाला, प्रशासनाला काही तुम्ही निवेदन वगैरे दिले?
शासनाला आम्ही सर्व निवेदन दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी निवेदन पाठवले, सांस्कृतिक मंत्रालयाला पाठवले, कलेक्टरना दिलेले, सगळं पोलीसवाले.
त्यांनी काही आश्वासन दिले का तुम्हाला?
आम्हाला अजून कुणाचे आश्वासन मिळालेलं नाही.
तुमचं नाव?
माझं नाव रामशंकरराव घोडके.